Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
संपूर्ण महाराष्ट्र राज्यात नावलौकिक असलेल्या अतापूर हे ठिकाण जागृत देवस्थान आहे. जाताना प्रथम मान आहे आजापूर म्हणजेच गौसपाक यांचा मान आहे. त्यानंतर पाचपीर, कवड्यापीर, बेबी फातिमा, मग दोमदोम दावल मलिक बाबांचा उंच डोंगर समाधी आहे. असा प्रवास करणे आवश्यक आहे. माहितीसाठी
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे ऊद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.